घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
दाट धुक्याचा चालकाला अंदाज न आल्याने आयशर टेम्पो करुळ घाटात पलटी झाला. अपघातग्रस्त टेम्पोचा दर्शनी भाग दरीत झुकला. केवळ दैव बलवत्तर म्हणूनच चालक आणि क्लीनर बचावले आहेत. दोन्हीही किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात बुधवारी रात्री 9 वाजता झाला. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बुधवारी करुळ घाटात दाट धुके पडले होते. दरम्यान कोल्हापूरहून सावंतवाडीकडे सिमेंटचे पत्रे भरलेला आयशर टेम्पो घेऊन चालक अभिजित कांबळे जात होते. करुळ घाटातील धोकादायक वळणावर दाट धुक्याचा चालकाला अंदाज आला नाही. त्याने ब्रेक मारताच टेम्पो पलटी झाला. सदर टेम्पो हा गॅबियन भिंतीवर जोरदार आदळला. भिंतीचा काही भाग दरीत कोसळला आहे व सिमेंटचे पत्रे देखील दरीत कोसळले आहेत. टेम्पोचा काही भाग भिंतीच्या पुढे झुकला आहे. या अपघातग्रस्त टेम्पोतून चालक आणि क्लीनर मोठ्या शिताफीने बाहेर पडले. चालक किरकोळ जखमी झाला आहे. त्याच्यावर गगनबावडा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.